त्याच्यासाठीच म्हणून या विधानसभाचा आमदार म्हणून संपूर्ण गडचिरोली विधानसभा जनतेला मी आव्हान करत आहोत.
विरोधक म्हणजे पक्षाचे विरोधक, पक्षाच्याच विरोधक.
हा, इथं लिहिलंय, इथं लिहिलंय पदाधिकारी म्हणून बोलला, पदाधिकारी म्हणून बोल.
कोण पदाधिकारी आहेत?
हा, तुम्ही पत्रकारांनी शोधून घ्या,
कोणते पदाधिकारी आहेत? नाव सांगा ना.
हो हो.
एनालिसिस आपण करा.
नाही नाही.
मागं लोकसभेतही तसाच प्रकार, आता विधानसभेत प्रकार दिसतोय, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय?
आणि त्याच्यासाठीच आपण लोकसभा निवडणुकीपूर्वी सुद्धा अशाच प्रकारे खोट्या सह्याची मोहीम राबवून आपल्याच पक्षाची फसवणूक करून जिल्ह्यातील काही आपल्याच नेत्यांनी केली व परिणामी आपला लोकसभा निवडणूक पदाधिकाऱ्यांनी पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी तशीच रणनीती माझे विरोधक मला विधानसभेची उमेदवारी मिळू नये याकरिता मोठ्या प्रमाणात खोट्या सह्या दाखवून माझ्या विरोधात अपप्रचार करीत आहे. लोकांकडून खोट्या सह्या घेऊन करून घेत वरिष्ठ पातळीवर माझ्या विरोधात षडयंत्र. भारतीय जनता पार्टीचा
होळी साहब आगे बढ़ो.
नाही नाही विरोधकवाल्यांचा सुद्धा या ठिकाणी हात आहे, काही आपले काही पदाधिकारी याच्यामध्ये हात आहे की जेणेकरून आपल्या सर्वांना माहीत आहे दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला आपण एवढा मताधिकार निवडून आलेला आहे. कार्य, कर्म, कर्तृत्व, नेतृत्व विकासाच्या मुद्द्यावर पार्टी ठरवेल ज्याला कोणाला तिकीट द्यायचं नाही द्यायचं ते सर्वे करेल, जो विनिंग कॅन्डिडेट आहे त्यांना शंभर टक्के देईल. परंतु आप आपल्या याच्यामध्ये काही लोकांना पदाधिकाऱ्यांना भूलथाप देऊन षडयंत्र रचून या गडचिरोली विधानसभाचा आमदार पडलं पाहिजे, याचा पराभूत झाला पाहिजे अशा षडयंत्र रचत आहेत. आणि हे तुम्ही बघितलंय, मागच्या लोकसभामध्ये सुद्धा अशीच प्रकारचं झालं, म्हणून लोकसभामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा पराभूत झाला. आणि पराभूत होऊ नये म्हणून हा एक विधानसभाचा आमदार म्हणून मी एक पत्रकार परिषद घेतो की तमाम जनतेने याच्यापासून सावध राहावे, या भूलतापाला बळी पडू नका म्हणून मी आवाहन करत आहे. धन्यवाद.